ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत गणेशोत्सव मिरवणुकीत ध्वनीमर्यादा ओलांडणाऱ्या अकरा मंडळांवर कारवाई, पोलिसांचा दहा कलमी कार्यक्रम. पोलीस निरीक्षक किरण रासकर. मिरजेत गणेशोत्सवाच्या आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली असून ध्वनीमर्यादा ओलांडणाऱ्या अकरा गणेश मंडळांविरुद्ध पोलिसांनी कारवाई केली आहे. ही माहिती मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिली.
जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस दलाकडून यावर्षी विशेष दहा कलमी कार्यक्रम आखण्यात आला आहे. यात वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, नशामुक्ती जनजागृती तसेच डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांचा सत्कार याचा समावेश आहे. पोलिसांनी सांगितले की गेल्या वर्षी अनेक मंडळांनी डॉल्बीचा वापर केला होता, परंतु यंदा त्याच मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या तालावर मिरवणुका काढत सामाजिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण ठेवलं आहे. या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. गणेशोत्सव शांततेत, सामाजिक उपक्रमांमधून आणि पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याचे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं आहे. दरम्यान ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्या मंडळांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिला आहे. गणेश उत्सवाचा सण आनंद, ऐक्य आणि सामाजिक बांधिलकी यांचा संदेश देणारा ठरावा यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचंही त्यांनी नमूद केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी किरण रासकर, मिरज शहर पोलीस पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस ठाणे. आत्ता सु सुरू असलेल्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच सांगली पोलीस दल यांच्या वतीने पर्यावरणपूरक तसेच पारंपरिक वाद्यामध्ये गणेशोत्सव सुरू राहावा यासाठी पहिल्यापासून आवाहन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मिरज शहरामध्ये आगमन मिरवणुकीमध्ये बऱ्याचशा गणेश मंडळांना पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती बरावकर मॅडम, तसेच आमचे उपयोगी पोलीस अधिकारी श्री प्रणीत गिल्डा सर यांच्या संकल्पनेतून, विशेषतः माननीय एस पी सर यांच्या संकल्पनेतून यंदाच्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये दहा कलमी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमामध्ये रक्तदान असेल, तसेच शाळांना दत्तक असतील, झाडे लावा असतील, या प्रकारे विविध उपक्रम तसेच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून गणेश मंडळ दत्तक योजना ही सुद्धा राबवण्यात येत आहे.